नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मोहोळमध्ये हॉटेलवर आढळल्या ईव्हीएम मशीन, राष्ट्रवादीच्या नेत्यांचा गंभीर आरोप. मोहोळ विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या वातावरणात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथील एका खासगी हॉटेलमध्ये ईव्हीएम मशीन आढळल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मोहोळ शहराजवळील हॉटेल स्वराज येथे काही व्यक्ती ईव्हीएम मशीन घेऊन जात असल्याची माहिती समोर आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उमेश पाटील यांनी या ठिकाणी धाव घेत मशीन घेऊन जाणाऱ्यांना रंगेहात पकडल्याचा दावा केला आहे. या मशीन नेमकं कोठे आणि का नेल्या जात होत्या याबाबत सध्या संभ्रम आहे. दोन सीलबंद मशीनचा दावा. उमेश पाटील यांच्या दाव्यानुसार हॉटेल परिसरात दोन सीलबंद ईव्हीएम मशीन आढळून आले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पाटील यांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या संबंधित व्यक्तींना जाब विचारण्यास सुरुवात केली. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनीही या ठिकाणी मोठी गर्दी केल्याने तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासन घटनास्थळी दाखल. घटनेचे गांभीर्य ओळखून निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सीमा होळकर आणि पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे यांनी तातडीने हॉटेल स्वराज येथे धाव घेतली. प्रशासनाकडून या मशीनची तपासणी केली जात असून त्या अधिकृत आहेत की नाही आणि त्या हॉटेलवर कशा पोहोचल्या याचा तपास सुरू आहे. हॉटेल स्वराज मोहोळ शहराजवळ राष्ट्रवादीचे उमेश पाटील यांनी मशीन पकडल्याचा केला दावा. दोन सीलबंद ईव्हीएम मशीन असल्याची प्राथमिक माहिती. प्रशासकीय कारवाई, पोलीस आणि निवडणूक अधिकारी घटनास्थळी दाखल, चौकशी सुरू. निवडणूक प्रक्रियेत अशा प्रकारे हॉटेलवर ईव्हीएम मशीन आढळणे हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. याची सखोल चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.